जशी लेकला जपाया असते माय त्याची, तशी आयुष्य घडवाया असते हो जिजाऊ. एक राजा होता माझा, नाव त्याचे हो शिवाजी, घडविला छत्रपती, तिचे नाव ही जिजाऊ.
हे ध्येय मनाशी घेऊन उठले रणी सांबरे हो. पोहोचू दे विद्या घरोघरी, करू जगणे पावन हो. नांदू दे सुख हे अंगणी माझ्या लोकांच्या जीवनी, समृद्ध कराया समाज हा दिला पदर मायेचा. जय जय जिजाऊ हो जिजाऊ, ही आपली संस्था जिजाऊ. जय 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 हो जिजाऊ, ही आपली संस्था जिजाऊ हो. तो सूर्य उगवला होता ह्या गरिबांच्या साठी हो, जन्माला आले निलेश रूपी आमच्यासाठी हो. तो सूर्य उगवला होता ह्या गरिबांच्या साठी हो, जन्माला आले निलेश रूपी आमच्यासाठी हो. ह्या जगण्याला स्वाभिमानी बनवाया उठले हो, झोकून दिले तन आन प्राण जनसेवेसाठी हो. शिक्षेने मिळवू भाकरी, ना करू कुणाची चाकरी, मातीत रोवनी पाय भरारी घेण्या शिकविले हो. जय जय जिजाऊ हो जिजाऊ, ही आपली संस्था जिजाऊ. जय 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 हो जिजाऊ, ही आपली संस्था जिजाऊ हो.
काय सांगाल, जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांनी जे हॉस्पिटल खोललेलं आहे, कॅशलेस हॉस्पिटल खोललेलं आहे, हजारोच्या संख्येने लोक इथून उपचार घेऊन जातात, काय?
सर्वप्रथम तर आपलं धन्यवाद आणि आपलं स्वागत. आपण कॅशलेस हॉस्पिटल श्री भगवान महादेव सांबरे क्रिस्टल केअर हॉस्पिटल, शहापूर, आसनगाव इथे आलेले आहात, त्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद. सन्माननीय सांबरे साहेबांच्या माध्यमातून 2 जानेवारी 1925 रोजी आपण या हॉस्पिटलची सुरुवात केली आणि आज महिना देखील न झाले, महिना झालेला नाही पूर्ण, पण आपण सांगू इच्छितो की जवळपास 3500 लोकांनी इथे OPDमध्ये इथे ॲडमिशन्स केलेले आहेत. त्याचबरोबर 500च्या वर लोकांची IPD झालेली आहे आणि जवळपास 175 लोकांच्या यशस्वी शस्त्रक्रिया झालेल्या आहेत. आपण जसं विचारले की कोणकोणत्या शस्त्रक्रिया होतात, तर इथे गायनेकोलॉजिस्ट असतील, त्याचबरोबर लहान मुलांचे डॉक्टर्स असतील, हाडांचे डॉक्टर्स असतील, कार्डिओलॉजिस्ट असतील, ऑन्को म्हणजे कॅन्सरच्या शस्त्रक्रिया असतील, या सर्व प्रकारच्या जनरल शस्त्रक्रिया असतील, या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत होत असतात. त्याचबरोबर जिथे ज्या प्राथमिक चाचण्या लागतात त्यासुद्धा मोफत करतोय आपण. CT scan असू द्या, आपल्या इकडे पूर्णपणे मोफत CT scan केलं जातं. सोनोग्राफी असेल, सोनोग्राफी पूर्णपणे मोफत केली जाते. एक्सरे असेल, एक्सरे पूर्णपणे मोफत केले जातात. त्याचबरोबर इथे कुठल्याही प्रकारची सुविधा जर कमी पडत असेल तर ती सुधारण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि आनंद वाटतोय की 29 तारखेपर्यंतचा रिपोर्ट माझ्याकडे आलेला आहे. त्याच्यामध्ये 3500 लोकांची OPD इथे झालेली आहे. त्यामध्ये जवळपास 475 लोकांची IPD, म्हणजे ज्यांना आपण ॲडमिट करू शकलो आणि त्यांना वेगवेगळे आजार असतात, म्हणजे सर्वांना शस्त्रक्रिया लागत नाही पण अनेक आजार असतात, त्याच्यामध्ये त्यांना आपण बरे करू शकलो आणि 178 लोकांच्या यशस्वी शस्त्रक्रिया आपण इथे करू शकलो. आपणास CT स्कॅनचा काउंट सांगायला गेलो तर तो वेगळा असेल, सोनोग्राफीचा काउंट वेगळा असेल, एक्सरेचा काउंट वेगळा असेल आणि आनंद वाटतो की एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकांना आपण इथे चांगली सुविधा देऊ इच्छितो आणि तो देत आहोत. आणि मागच्याच आठवड्यात एक मोठी कॅन्सरची शस्त्रक्रिया, कमांडो शस्त्रक्रिया आपण यशस्वीरित्या इथे पार पाडली, जे त्याचे नातेवाईक आपल्या टाटा हॉस्पिटलला सुद्धा जाऊन आले, तिथे त्यांना खूप वेटिंग सांगितले. त्याचबरोबर SMBT हॉस्पिटलमध्ये सुद्धा त्यांचं ऑपरेशन झालं नव्हतं आणि अत्यंत चिंतेत होते आणि त्यांनी इथे सांबरे साहेबांशी संपर्क साधला आणि त्यांच्या रुग्णाची यशस्वी शस्त्रक्रिया आपण मागच्या आठवड्यात शुक्रवारी पार पाडली. जवळपास 6 ते 7 तास ती शस्त्रक्रिया झाली आणि ती शस्त्रक्रिया आपण यशस्वीरित्या पार पाडू शकलो. अशा अनेक स्टोरी आज या हॉस्पिटलमध्ये, कॅशलेस भगवान महादेव सांबरे हॉस्पिटलमध्ये पार पडतात.
धन्यवाद.